2008 साली मालेगावमध्ये झालेल्या बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल उद्या लागणार आहे. त्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण पोलीस सज्ज झाले आहेत. मालेगाव शहरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. 2008मध्ये मालेगावमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले होते. या प्रकरणी साध्वी प्रज्ञासिंग, कर्नल प्रसाद पुरोहितसह काही जण संशयित आरोपी होते आणि याचा खटला कोर्टात सुरू होता. तब्बल 17 वर्षांनी याचा निकाल लागणार आहे. निकालानंतर कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील हे मालेगावमध्ये विशेष लक्ष ठेवून आहेत.
मालेगाव बॉम्बस्फोटाचा खटल्याचा निकाल हा उद्या लागणार आहे. या बाबतीमध्ये मालेगावमध्ये स्थानिक आणि नाशिक मुख्यालय या ठिकाणाहून काही बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. ॲडिशनल SP Malegaon आणि SDPO Malegaon शहर कॅम्प आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व वरिष्ठ अधिकारी हे त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी तैनात असणार आहेत. RCP आणि QRT याचे जवानसुद्धा त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. आवश्यक त्या बैठका त्या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहेत आणि मालेगावमधली परिस्थिती पूर्ववत राहील, शांततेत राहील या दृष्टिकोनातून सर्वतोपरी उपाययोजना केल्या जात आहे. या बाबतीमध्ये शांतता कमिटीची बैठक ही घेण्यात आलेली आहे. पोलीस स्टेशन स्तरावर, DYSP स्तरावर सर्व संबंधिताशी समन्वय ठेवण्याचं काम सध्या सुरू आहे. माझंही प्रत्यक्ष या संदर्भात बैठका झालेल्या आहेत, त्यांच्याशी बोलणे झालेले आहे आणि उद्याची परिस्थिती शांततेची राहील या दृष्टिकोनातून सर्वतोपरी उपाययोजना आम्ही करत आहोत.
NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.